नमस्कार मित्रांनो, तर यवतमाळ इथून हरभरा प्लॉटला भेट देण्यासाठी दोन शेतकरी आलेले आहेत. सुरुवातीला त्यांना आपण त्यांचा परिचय घेणार आहोत. तर दादा, आपलं नाव काय आहे?
माझं नाव रामपाल मडावी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ या ठिकाणाहून मी आलेलो आहे.
दादा, आपण?
माझं नाव मयूर सुरेश चवळे, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ.
म्हणजे हे जे प्रवास आहे साधारण किती किलोमीटरचा असेल?
100 किलोमीटर.
आणि तुम्ही आपल्या इंस्टाला सुद्धा व्हिडिओ बघता आणि यूट्यूबला सुद्धा व्हिडिओ बघता, बरोबर आहे?
100 किलोमीटर. हो.
आणि तुम्हाला ते एक फोटोसुद्धा बघितला असेल आपला व्हायरल झालेला.
हो हो.
सरजा.
हां, म्हणजे ते कमरेपर्यंत दिसत आहे फोटो.
हो हो.
तर तेवढा आहे का बरं? हे हरभरा जे आहे आपण हे शून्य मशागतीमधला आहे प्लॉट, बरोबर आहे?
हो. हो हो.
आणि व्हेरायटी जी आहे ही आपण BDNGK798 Parbhani विद्यापीठाची व्हेरायटी आहे.
हो.
तर ही आपण 4 फुटाच्या बेडवर दोन लाईनी यानुसार लावलेलं आहे.
हो.
आणि एकरी बियाणे वापरलेलं आहे 20 किलो. आणि याला ड्रीप वगैरे आहे का?
नाही नाही, ड्रीप वगैरे नाही आहे.
कारण की बरेच जण म्हणतात की स्प्रिंकलर हरभरा एवढा येऊ शकत नाही.
नाही नाही, स्प्रिंकलरच्याच पाण्याचा पूर्ण 4 फुटाचे बेड आहेत.
हां.
त्याच्यावर एका बेडवर दोन तासं आहेत.
हो.
त्याच्यावर खूप छान हरभरा बसलेला आहे.
कारण की असं जर हरभरा वाटला एकदम झुडूपसारखं तर लोकांना वाटतं की याला ड्रीप आधारली आहे.
हो हो.
ड्रीप आहे का?
नाही नाही नाही,
थोडं दाखवा म्हणजे ड्रीप वगैरे काय कसं आहे?
ड्रीप वगैरे काही नाही आहे.
हां, आणि हां, स्प्रिंकलरच्या पाण्यावर आहे.
स्प्रिंकलरच्याच पाण्यावर आहे संपूर्ण. हो.
तर स्प्रिंकलरच्या पाण्यावर सुद्धा हरभऱ्याचं नियोजन जे आहे हे चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येते.
खूप खूप चांगल्या प्रकारे.
आणि आज रोजी झालेल्या हरभऱ्याला साधारण 75 दिवस. व्हेरायटी आहे BDNGK, पांढरा हरभरा आहे.
हो.
आणि ही थोडीशी लेट व्हेरायटी म्हणता येईल आपल्याला, बाकीच्या व्हेरायटीपेक्षा लेट आहे.
हो. हो.
परंतु याला फुटवा जे आहे हे बाकीच्या व्हेरायटीपेक्षा खूप जास्त आहे.
खूप छान खूप छान.
तर प्लॉट कसा वाटतं, बरं वाटतं का?
जबरदस्त, 100% एक नंबर प्लॉट बसलेला आहे.
आणि जिथशी साधारण आपल्याला या शेतामध्ये 4-5 क्विंटल उत्पादन होत होतं, तर या पद्धतीने जर केलं समजून घ्या, सरीवरंबा, त्याचबरोबर टोकन पद्धत, शून्य मशागत, तर डबल उत्पादन 100% होते.
हं. हो. शून्य माझ्या. हो. हो.
आपण 5 क्विंटल जागी तर 10 क्विंटल झालं तर आपण त्याच्यामध्ये सक्सेस आहो ना.
हो.
10 क्विंटलच्या वरच होतं.
सक्सेस आहो आणि फायद्यात राहायचं.
हां, आपण जर 10 जिथं 5 क्विंटल होते तिथं 10 क्विंटल जर होत असेल तर आपण तिथं सक्सेस आलो समजून घ्या.
हो. हो ना, हो ना. सक्सेस आहे, सक्सेस.
तर या पद्धतीने नियोजन त्याचं राहते.
सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा करायला पाहिजे.
हो.
अशा पद्धतीने संपर्क करून समजा.
हो.
भाऊंचा आम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघितला आणि तेच बघून आम्ही या ठिकाणी आलो. त्यांचा म्हणजे मोबाईल नंबर वगैरे आहे त्यांचा, त्याच्यामध्ये संपर्क करून या ठिकाणी आम्ही ते प्लॉट प्रत्यक्षात बघण्यासाठी आलो.
हो. नाही नाही, प्रत्यक्षात बघल्याशिवाय मजा नाही.
हो.
कारण की प्रत्यक्षात प्लॉटवर जर आलं तर तुम्हाला संपूर्ण जसं आपण आता जे बोललो, कशा पद्धतीने नियोजन केलं, काय केलं, तर ते संपूर्ण नियोजन व्यवस्थित सांगता येईल ते तशी आल्यानंतर.
बरोबर आहे. हो हो. नाही नाही. हो हो. हो.
कारण एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण नियोजन एकदम फास्ट फास्टमध्ये सांगायला लागेल.
हो.
आणि लोकांची जे लोकांना कसं शॉर्टमध्ये पाहिजे सगळं, म्हणजे इंस्टाग्रामवर जे 15 सेकंदामध्ये जे तुम्हाला सांगशाल ते लोकांना आवडते.
शॉर्टमध्ये. ते शक्य नाही आहे. त्यासाठी यूट्यूब चॅनलला जाऊन पूर्ण व्हिडिओ जर सविस्तर बघितलं तर सविस्तर आपल्याला पहिलेपासून ते शेवटपर्यंत आपल्याला माहिती मिळून जाते त्याच्यात.
हां. हां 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 बरोबर आहे. ही लोकांचं कसं झालं आता की 15 मिनिटात सांग बा, म्हणजे तुला एवढी गडबड आहे शेताची की तुला 15 मिनिटामध्ये तो आटवलं पाहिजे.
बस. बरोबर. हो.
लोकांची मानसिकता अशी आहे.
ते शक्य नाही.
तुम्हाला चांगलं नियोजन पाहिजे असेल तर तुम्हाला ते व्यवस्थित करावं लागेल ना.
करावं लागेल, करावं लागेल.
आता याला काय 15 मिनिटामध्ये झालं का हे सर तयार एवढं?
नाही नाही.
याला किती जे मेहनत आपण आहे, टेक्निक ज्याला म्हणतो आपण, एकदम टाईम टाईम आला आहे.
हो ना, हो ना. टाईम टू टाईम आहे.
कारण की टाईमला जेवढं महत्त्व आहे तसं प्रत्येकाला थोडंसं वेळ लागते.
हो. वेळ लागते, वेळ लागते.
तुम्हाला सगळं झटकीपट नाही होत.
नाही होत, नाही होत.
आता एवढा पट्टा पॅक करायचा म्हटलं त्याला की पाण्याचं नियोजन म्हणा, खताचं व्यवस्थापन म्हणा, फवारणी व्यवस्थापन म्हणा, एकदम परफेक्ट असेल तेव्हाच होईल ना असे.
हो ना, आता हे 4 फुटाचा पट्टा आहे. हम्म, हम्म. हो.
काय एका फवारणीमध्ये होऊ शकते का असं?
नाही नाही नाही, शक्यच नाही.
किंवा मग एका पाण्यावर होऊ शकते का असं?
नाही होत.
त्यासाठी व्यवस्थित नियोजन असते. तर हे नियोजन तुम्हाला मी बाकी आपण तर बोललोच, पण जे शेतकऱ्यांनी नियोजन पाहिलं नसेल त्यांनी बाकीचे व्हिडिओसुद्धा पाहू शकता आपल्या या प्लॉटची.
संपूर्ण नियोजन. हो.
तर हे आपण 2 एकरमध्ये लागवड केलेलं आहे हरभरा. तर ही कंडिशन आहे. आणि एवढं दुरून तुम्ही आले, समाधान वाटलं काही?
बस, नक्कीच.
ओके, धन्यवाद.
जबरदस्त.